मंडळा खालती यक्ष रक्ष गंधर्वा वसती तेथे सीता सती शोधावी.
चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकेकमक्षरं पुंसां महापातकनाशनं लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.
शरणं प्रपद्य.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं गोड पवित्र चरित्र ऐकणारे समस्त भावी भक्त शिंदे महाराज, गुरुवर्य पुरी महाराज, कुरवडे महाराज, गेलेले तोंडे महाराज आत्ताच बाहेर गेले, नागझरीकर महाराज, त्या सर्वांच्या चरणी साष्टांग वंदन. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, श्री संतांचे हे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. सर्वांच्या ठिकाणी त्या ठिकाणी वंदन. वव्या भरपूर दिसतात आहे, जरा थोडं वेगात चालावं लागेल वाटतं. पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी आपली एक हाजरी लावावी म्हणलं, मग नंतर जसं जमल तसं आपलं यायचं. गोड अशा प्रकारचं चरित्र भगवान श्रीरामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी सुग्रीव महाराज आपल्या सैन्यातील जे जे काही मुख्य मुख्य वानर आहेत, बरं झालं लाईट गेली ती, <laughs> जे मुख्य मुख्य वानर आहेत त्यांना एक प्रकारचा सल्ला देऊ लागले की ज्यावेळेस तुम्हाला आणि आकाशामध्ये पूर्ण नभोमंडळामध्ये जायचं आहे त्यावेळेस कसं कसं जावं लागेल, कुठला कुठला लोक, कुठल्या कुठल्या त्या ठिकाणचे ठिकाणं प्रमुख प्रमुख आहेत, ज्या ठिकाणी सीता मातोश्री असण्याची शक्यता आहे त्या त्या ठिकाणी पोहोचा आणि सीता मातोश्रींना घेऊन या. तार नावाचा जो असणारा प्रमुख वानर आहे यांना सुग्रीव महाराज सांगतात.
स्वर्ग लोक आहेत बहुते मी सांगेन सकळित हो, सीता शोधावी तेथ तेथ सावचित्त निजवृत्ती.
पहा त्या ठिकाणी जे स्वर्गाचे प्रकार आहेत ते सप्तस्वर्ग आहेत आणि त्या त्या ठिकाणी नेमकं सीता मातोश्रींचं वास्तव्य कोणत्या कोणत्या ठिकाणी असेल त्याबद्दल मी त्या ठिकाणी तुम्हाला अंदाज आणि सांगतो. त्या त्या ठिकाणी पोहोचा, सीता मातोश्रींचा शोध घ्या.
स्वर्ग लोक लक्षांतरी लक्ष योजने सोमत्यावरी, तारा लोक त्याईवरी लक्षांतरी वसताये.
स्वर्ग लोक आहे ते 1 लक्ष योजन पर्यंत आहे. त्याच्यानंतर दुसरा आणखीन दुसऱ्या नंबरचा जो असणारा स्वर्ग आहे त्याच्यापेक्षा आणखीन 1 लाख योजन, 1 लक्ष योजन आहे. त्याच्यानंतर तार नावाचा जो असणारा आणि पूर्ण विभाग आहे त्या प्रत्येकाने टप्प्याचे नावं महाराज त्या ठिकाणी सांगतात.
तारा लोकाहुनीवरी बुद्ध लोक लक्षांतरी बुद्ध लोकाच्या वरी 2 लक्षांतरी भृगुलोक हो.
पहा त्या ठिकाणी बुध लोक आहे, तार लोक जो आहे, तार लोकाच्या नंतर 1 लाख योजन आणि त्या ठिकाणी बुध लोक आहे. त्याच्यानंतरच ते गुरुवर्ग वगैरे ग्रह, हे सर्व ग्रहांचे ज्या ज्या ठिकाणी सीता मातोश्री असण्याची शक्यता आहे ते ते ठिकाणं सुग्रीव महाराज सांगतात. किती त्यांना ज्ञान आहे, आकाशामधलं ज्ञान त्या ठिकाणी आणि सांगू लागले.
दैत्य गुरु भृगुपती रावणा शुक्राती प्रीती तेथे पावा निश्चिती सीता सती सम निवेत.
तर त्या ठिकाणी बृहस्पती लोक, गुरु लोक आणि त्या ठिकाणी रावण जो आहे त्या लोकांची आणि रावणाची अत्यंत मैत्री आहे बरं का. आणि मित्राला नक्कीच मित्राच्या इथं सुखरूप अशा प्रकारचं ठिकाण दिलं गेलं असणार. रावणाचा त्या ठिकाणी ते त्याचे मित्र पाहुणचार करत असणार आणि त्या ठिकाणी नक्कीच लंकेचा राजा रावण सीता मातोश्री सह सापडण्याची शक्यता आहे. तुम्ही हयगय करू नका, निघा लवकर.
तेथे देखिला सीता सुंदरी बळे आणि निज गजरी शुक्र बुद्धी आडवा आला जरी अवधारी तेही विषयी.
पहा गुरुलोकाच्या नंतर जो असणारा शुक्रलोक आहे, शुक्रलोकाच्या ठिकाणी लंकेचा राजा रावण असण्याची शक्यता आहे. शुक्राची आणि या संपूर्ण राक्षस लोकांच्या वरती फार मोठी कृपा आहे बरं का. शुक्र हे सर्व दैत्यांचे गुरु आहेत. नक्कीच त्या ठिकाणी राजा रावण असण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी सीता मातोश्री आपल्याला भेटतील. लवकर जा आणि घेऊन या.
मारू नये ब्राह्मणा श्री वामने केला से तो कोणा फोडून या दुसऱ्या नयना रामांगना नावी.
सुग्रीव महाराज सांगू लागले की हे तार नावाच्या वानरा, तू शुक्र लोकाच्या ठिकाणी पोहोचशील, पण शुक्राचार्य जे आहेत ते संपूर्ण दैत्यांचे गुरु आहेत आणि ते ब्रह्मवृंद आहेत. ब्राह्मणांची कधीही आपल्या हातून हत्या होणार नाही किंवा ब्राह्मणांचा आपल्या हातून छळ होणार नाही, याचा पूर्ण अगदी आणि काळजी घ्या. संपूर्ण अगदी लोक शोधण्याचा प्रयत्न करा. सीता मातोश्रींना घेऊन या.
तेथे नसलिया सीता सती तरी वेगा निघाले शीघ्र गती शुक्र लोक वरती 2 लक्ष लोक.
तर त्या ठिकाणी शुक्र लोक जो आहे त्या ठिकाणी जर का सीता मातोश्री नसत्या तर भौम नावाचा लोक आहे म्हणजे मंगळ, ते 2 लाख योजन त्याच्याही उंच आहे बरं का. आता हे वानरे तर हेलिकॉप्टर आणि रॉकेट सुद्धा पोहोचू शकत नाही बरं का आता इतकं उंच. परंतु वानरांची काय शक्ती असेल, काय सामर्थ्य असेल, फक्त त्यांच्या शरीरामध्ये पेट्रोल म्हणजे नाम पेट्रोल आहे. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं मुखी नामचिंतन आणि नामचिंतनाच्या सामर्थ्यावरती आता भौम लोकापर्यंत तुम्ही पोहोचा, सीता मातोश्रींचा शोध घ्या आणि या वापस.
भौम लोकांच्या हिवरी दोन्ही लक्ष योजनांतरी देव गुरुवस्ती करी जो सुरवरी पूज्य.
पहा, त्या ठिकाणी भौम नावाचा जो लोक आहे, स्वर्गाचा प्रकार आहे, त्याच्याही वरती आणि त्या ठिकाणी बृहस्पती लोक आहे, त्या ठिकाणी सीता मातोश्री नक्कीच सापडतील. आणि भौम लोकाच्या वरती जवळजवळ 2 लक्ष योजनापर्यंत तो लोक आहे, तिथपर्यंत पोहोचा.
त्याहुनी दोन्ही लक्ष योजनी सूर्यसुत वशे शनी लक्ष योजन त्याहुनी वसती मुनी सप्तऋषी.
भौम लोकाच्या नंतर पहा त्या ठिकाणी आणि भगवान सूर्यनारायणांचे सुपुत्र शनिदेव, शनिदेवांची वस्ती तिथं महान त्यांचा आणि पूर्ण नगरी आहे शनी नगरी. त्या ठिकाणी खूप आणि आनंदाचं वातावरण आहे. नक्कीच जा त्या ठिकाणी, सीता मातोश्रींचा शोध घ्या.
तेथे आहे अरुंधती तिशी पुसावी सीता सती ते सांगेल येता निगुती श्रीरामाप्रती सतत्वे.
तर त्या ठिकाणी जो असणारा शनी लोक आहे, शनी लोकांच्या ठिकाणी सप्तऋषींचं वास्तव्य आहे. सप्तऋषींच्या मध्ये वशिष्ठ महर्षी आणि वशिष्ठ महर्षींच्या अर्धांगिनी अरुंधती मातोश्री. अरुंधती मातोश्रींना तुम्ही त्या ठिकाणी सीता मातोश्री या परिसरामध्ये आलत्या का, भेटल्या का, संपूर्ण माहिती विचारा. अरुंधती मातोश्री नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सीता मातोश्रींच्या बद्दल आणि माहिती सांगतील. त्यांना शरण जा. शरण गेले आणि काय होते फळ, उद्धरिले कुळ तुका म्हणे. शरण गेल्याशिवाय किंवा कुणाला तरी गोड बोलल्याशिवाय, नीट व्यवस्थित विचारल्याशिवाय तुम्हाला कोणी सांगणार नाही. सर्वांना त्या ठिकाणी गोड बोला आणि गोड बोलून सीता मातोश्रींचा शोध घ्या.
देखोडी दस योजन गती वसताये अमरपती इंद्रनांदे तो सुरपती स्वर्ग संपत्ती समवेतो.
तर शनी लोकांच्या नंतर 1 लाख योजन वरती आणि अमरावती आहे. त्या अमरावतीच्या ठिकाणी प्रत्यक्ष आणि 33 कोटी देवांचे राजे इंद्र महाराजांचं वास्तव्य आहे. अमरावती ही त्यांची राजधानी आहे. त्या ठिकाणी सीता मातोश्री असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कृपा करून आपण अमरावतीच्या ठिकाणी पोहोचा, इंद्रदेवाला त्या ठिकाणी एक प्रकारची विनंती करा आणि सीता मातोश्रींचा शोध घ्या.
तेथे वसावे सीतारत्न चैत्र रथ नंदनवन कल्पतरूंचे उद्यान सोय शोधून पहावे
तर ते इंद्र आणि अमरावतीचं जे असणारं वर्णन आहे बरं का, अत्यंत सुंदर अशा प्रकारचं ते वर्णन आहे, जिथं की कल्पतरूंचे बगीचे आहेत, त्याचप्रमाणे चिंतामणींच्या सडका आहेत. करीन ते काय न होय महाराज, परी पाहे बीज शुद्धांगी, काय एक नाही तिथं. प्रत्यक्ष 33 कोटी देवांचा राजा ज्या ठिकाणी वास्तव्य करतोय त्या ठिकाणचं आणि वैभव त्या ठिकाणी सुग्रीव महाराज तार नावाच्या वानराला सांगतात.
तेथोनी त्रैलोक्य सकळे सरले स्वर्ग मृत्यू पाताळ, त्याईवरी आहे स्थळ जनक बाळा शोधावया.
अमरावतीच्या नंतर आणखीन 1 लाख योजन उंचीवरती सत्यलोक आहे आणि सत्यलोकाच्या ठिकाणी सीता मातोश्री नक्कीच असतील अशी मला खात्री वाटते. बघा, प्रत्येक ठिकाणी किती हे स्वर्गांचे प्रकार महाराज सांगू लागले. सुग्रीव महाराज, किती ज्ञान असेल त्यांना, खगोलाचं ज्ञान, आकाशामध्ये कुठं कुठं कुठले कुठले लोक आहेत आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी सीता मातोश्री असतील याबद्दलचा अंदाज पृथ्वी तलावावरूनच त्या ठिकाणी सुग्रीव महाराज काढू लागले ते आणि सांगू लागलेत की सत्यलोकाच्या ठिकाणी जा जा, तिथं सीता मातोश्रींना भेटा, घेऊन या त्यांना.
कैलासगिरीचे पाठारी कुबेराची अलका नगरी, सुवर्ण कमळे सुगंधकारी, सजीव सरोवरी विकासती.
तिथून पुढे जर गेलात तुम्ही तर त्या ठिकाणी कैलास पठार आहे, ज्या ठिकाणी भगवान श्री शंकर परमात्मांचं वास्तव्य असतं. त्याच पठारावरती थोड्या खालच्या बाजूला कुबेराची अलकावती नगरी आहे आणि कुबेर हा 33 कोटी देवांचा खजिनदार आहे. रिझर्व्ह बँकेचा जसा मॅनेजर किंवा गव्हर्नर म्हणतो ना आपण, तशा प्रकारे कुबेर महाराज 33 कोटी देवांचे खजिनदार आहेत. ती अलकावती नावाची नगरी आहे. अलकावती नगरीची पूर्ण शोभा पहा आणि त्या ठिकाणी सीता मातोश्रींचा शोध घ्या, सापडल्या तर घेऊन या.
ज्या कमळाचा सुगंध घेता ब्रह्मा वयस्तब्धो, तेने शोधावी श्रीराम वधू, कुबेर ज्येष्ठ बंधू रावणाचा.
कुबेराचं आणि रावणाचं जे नातं आहे ते ज्येष्ठ बंधू आहेत, म्हणजे थोरले बंधू कुबेर महाराज आहेत. आणि त्या ठिकाणी उत्तम अशा प्रकारचं सरोवर आहे. त्या सरोवराच्या ठिकाणी जे कमळ येतं ते सुवर्ण कमळ आहेत, सोन्याचे कमळ आहेत. ते ते पाहिल्याच्या नंतर खूप मोठं समाधान वाटेल. झाले समाधान तुमचे देखील चरण, अशी अवस्था त्या आणि सरोवराच्या ठिकाणी सुवर्ण कमळ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. बघा किती आनंद आहे. चार धाम यात्रा केल्याचं पुण्य आणि तुम्हाला प्राप्त होणार आहे. सीता मातोश्रींचा शोध घ्या.
तिही लोकाहुनी वरती रावणा जावया कैची शक्ती. जवळी आहे सीता सती तिचे निगती राक्षसा.
सुग्रीव महाराज सांगू लागले की इथपर्यंतचे ठिकाण मी सांगितले, हे खूप उंच ठिकाण झालं, याच्या पुढं लंकेचा राजा रावण जाऊ शकत नाही, कारण की त्याच्याजवळ सीता मातोश्री आहेत आणि सीता मातोश्रींना एवढ्या उंच ठिकाणी घेऊन जाणं त्याला शक्य नाही. बहुतेक कैलासापर्यंत किंवा अलकावती नावाची जी नगरी आहे, कुबेराची नगरी, तिथपर्यंतच तो रावण गेलेला असेल, तिथून पुढे जाऊ शकत नाही. तिथपर्यंत जा आणि शोध घ्या.
सीतेचे हरण संगती राक्षस पावतील ऊर्ध्वगती. हे बोलिलो बहुत ग्रंथी सत्य जाणती सात्विक.
हा जो असणारा विषय आहे तो अत्यंत महत्वाचा विषय आहे, जिथं की पूर्ण शतकोट रामायण आहे आणि त्या रामायणांच्या मध्ये हा विषय आलेला आहे. शांतिब्रह्म नाथराय म्हणतात की एवढा मी विस्तार करून सांगितला ना, काहीच नाही. तसं मोठे मोठे जे रामायण आहेत, शतकोट रामायण, त्याच्यामध्ये खूप खोलपर्यंत हा विषय सांगितलेला आहे. पण मी मात्र अल्पशा आणि वेळेमध्ये, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न केला. मला त्या ठिकाणी जेवढं सुचलं तेवढं सांगितलं.
तिन्ही लोकावणी वायरी भक्त कृपाळू श्रीहरी. अलक्ष लक्ष लक्षांतरी कृपेने करी ध्रुवलोक.
तर त्या ठिकाणी ध्रुवलोक आहे, तपोलोक आहे, स्वर्गलोक आहे, या सर्व ठिकाणचे त्या ठिकाणी नावं आणि सुग्रीव महाराजांनी तार नावाच्या वानराला सांगितलेले आहे. बघा, एवढं डोक्यामध्ये ठेवणं ही कमाल आहे. कुरवडे महाराज एक ओवी वाचित येत महाराज, पण मला अर्ध काही लक्षात राहत नाही. म्हणजे आता आपली बी कमालच म्हणावं लागेल. हो, आता आपल्याला हरिपाठ घ्यायचा म्हणून आपल्याला थोडं वेगात चालायचं.
त्रिलोकी होता प्रलय काळ ध्रुवा शिखरा नवे चळ तो सर्वदा चळ या लागी आडळ ध्रुवपद.
पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. आमचे गुरुबंधू आदरणीय श्री हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज पुरी गुरुवर्य त्यांच्या मुखातून.